एक करंजी मोलाची हा सामाजिक उपक्रम आहे, ज्यामध्ये दिवाळीसारख्या सणांमध्ये समाजातील गरीब आणि गरजू लोकांना मदत केली जाते. या उपक्रमात फराळाचे पदार्थ, विशेषतः करंज्या जमा करून किंवा त्या दान करून गरजूंच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा प्रयत्न केला जातो. हा उपक्रम अनेक स्वयंसेवी संस्था, युवा गट आणि महाविद्यालयांद्वारे राबवला जातो. दिवाळी सणाच्या आनंदात समाजातील गोरगरीब, दीनदुबळ्या वर्गातील बांधवांना सामावून घेण्याच्या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी बारा बलुतेदार व आलुतेदार संघटना व सह्याद्री युवा मंचच्या वतीने शहरातील अपना गॅरेज परिसरात एक करंजी मोलाची हा उपक्रम राबवला. यावेळी परिसरात फराळाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा बारा बलुतेदार आलुतेदार संघटनेचे जिल्हा सचिव अनिल सरवार, सतीश नेहे, तालुका अध्यक्ष किरण कोतमिरे, शहराध्यक्ष विनोद shitole, सिकंदर पाबळे, किरण जाधव, किरण भावसार, किरण भोसले, रवी गिरी, संजय गंगावणे, विजय मोरे, धमानंद डोंगरदिवे, संदीप जाधव, राजू कांबळे, पांडू वैद्य, योगेश जाधव, नवनाथ कांबळे, संतोष डिंगोरे, जावेद शेखसर, राजेंद्र रावळे, लक्ष्मणराव सांगळे, नवनाथ घुगे, भीमाजी चव्हाण, संजय चांडोले, मास्तर नवले, गणेश भागवत, अभिजित भालेराव, सागर बोडके, यतीन गंगावणे, संजय लहामगे, आकाश वंजारी, नवनाथ आव्हाड, संकेत राणे, बाळासाहेब सदगीर, भानुदास मेंगाळ आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. फराळ वाटपानंतर सर्व कार्यकर्ते यांच्यासाठी एक स्नेह भेट या उपक्रमाअंतर्गत दिवाळी व पाडव्यानिमित्ताने मिसळ पार्टीचे आयोजन देखील करण्यात आले होते. त्याचा असंख्य कार्यकर्त्यांनी आनंद घेत एकमेकांना पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
हा दरवर्षी होणारा उपक्रम आपण आपणा गॅरेजच्या मागे गरीब वस्तीत अनिल भाऊ सरवार कामगार शक्ती फाउंडेशन यांच्या वतीने केला आहे. तसेच डिंगोरे साहेब यांच्या वतीने त्यांच्या घरी दरवर्षी मिसळ पार्टी आपल्या मित्रपरिवार, कामगार शक्ती फाउंडेशन, बारा बलुतेदार अलुतेदार संघटना, सगळा मित्रपरिवार यांच्यासाठी आयोजित करत असतो. आणि या निमित्ताने सर्व कार्यकर्ते, सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन गेट टुगेदर साजरं केलं जातं, मिसळ पार्टीचा आनंद घेतला जातो. तर या डिंगोरे परिवाराचं आपण अभिनंदन केलं पाहिजे की दरवर्षी ते आपल्याला न विसरता आमंत्रण देतात आणि पार्टी मिसळ पार्टीसाठी आमंत्रित करतात.
सर्वप्रथम दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे आलो आहोत. आज डिंगोरे साहेबांनी ही पार्टी आयोजित केलेली आहे आणि अ, त्या निमित्ताने आपण इथे सगळे जमलेलो आहोत. त्यासोबत अतिशय उपयोगी आणि समाज उपयोगी असे काम करतात. आज आपल्यासमोर आपल्याला अतिशय समाजातले मान्यवर दिसत आहेत, जे समाजासाठी अतिशय धडाडीचं काम करतात आणि तळमळतेने अतिशय समाजासाठी एक उत्साहाने आणि अ, योग्य प्रकारे काम करतात. असेच असेच काम नेहमी होत राहो आणि इथून पुढे पण त्यांनी असेच समाजासाठी उपक्रम राबवावं याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आहे. आणि आजच त्यांनी फराळ वाटप केलं आहे. तशाच प्रकारे जसं गरिबांमध्ये असं फ प्रकारचं काम केलं जातं आणि असेच उपयोगी अ, अ, सगळं समाजोपयोगी कामे नेहमी होत राहोत.
बारा अलुतेदार बलुतेदार महासंघ सिन्नर तालुका, त्याचप्रमाणे कामगार शक्ती फाउंडेशन, सह्याद्री युवा मंच आणि खऱ्या अर्थानं अनिल भाऊ सरवार आणि सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं अनेक वर्षापासून कामगार वस्तीमध्ये, त्याचप्रमाणे घरेलू कामगार वस्तीमध्ये सालाबादाप्रमाणे एक करंजी मोलाची म्हणून एक अत्यंत सुंदर असा उपक्रम राबवला जात असतो. यावर्षीसुद्धा अत्यंत उत्साहाने सर्व मित्रपरिवाराने हा उत्स एक करंजी मोलाची हा उपक्रम राबवला. खऱ्या अर्थानं आपल्या ताटातला जो एक आनंदाचा जो घास आहे तो आपल्या घरेलू कामगार असतील, कामगार असतील त्यांच्याही ताटात जायला पाहिजे. त्यांची आनंद त्यांची दिवाळी आनंदात द्विगुणित अशी साजरी व्हायला पाहिजे. हा अत्यंत सुंदर असा विचार घेऊन हे सगळे काम करत असतात. त्याचप्रमाणे सगळे मित्रपरिवार या निमित्ताने डिंगोरे साहेबांच्या इथे मिसळ पार्टीचे आयोजन करून या ठिकाणी एक स्नेह मेळाव्याचं आयोजन करत असतात. यातून खऱ्या अर्थानं वर्षाने वर्षानुवर्ष जो एक मित्र एक मैत्रीचं नातं वृद्धिंगत होत असतं. या जोडीला एक सामाजिक उपक्रमाची जोड असा एक अत्यंत सुंदर असा हा या मित्रपरिवाराचा कार्यक्रम आहे. आणि सालाबादाप्रमाणे सगळ्यांचीच दिवाळी अत्यंत आनंदाने उत्साहाने त्यांनी गोड साजरी केलेली आहे. त्याबद्दल मी अगदी मनापासून या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.